नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण आहोत ओझर गावामध्ये आणि ओझर गावचं हे आपण देवस्थान पाहणार आहोत. आजूबाजूचा परिसर आणि इकडचं मंदिराचं महत्त्व समजून घेऊया आणि त्याचबरोबर असं फिरता फिरताना आज आपल्या व्हिडिओचा हा पाचवा, म्हणजे ही जी सिरीज आहे त्याचा पाचवा व्हिडिओ, आणि आम्ही सगळे आलेलो ते देवाच्या पाया पडायला आणि आजूबाजूचा परिसर समजून घ्यायला आणि ह्याची माहिती जाणून घ्यायला. चला तर
हो, माझे वर्गमित्र गुरव, राजेश गुरव.
नमस्कार, राजेश गुरव, मितेश माळी.
गुरव हे सगळी गावची आपली कामं आज करतो.
हां ना, हां हां
एक फोन करायचा, रात्री पण खेकड्यासाठी वाट बघत थांबला होता.
हां.
जायचं होतं ना आपल्याला,
आम्ही दमलेलो सगळे म्हणून पण आले नाही ते.
तिकडे ओलीच थांबलो सावलीमध्ये.
तुला फोन लावला होता, फोन लागणार नाही कशाला.
ते आमच्या इथे वाड्यात जागा नाही होत.
मंडळी, सभोवताली पक्ष्यांचा मंजूळ आवाज आणि थंड वारा आणि मनाला भिडणारी शांती इथे अनुभवायला येते. खूप सुंदर असा हा अनुभव.
अतिशय सुंदर अशी जागा मित्रांनो. आणि आज आपण जे मंदिर पाहतोय हे मंदिर आहे आपला ओझर गावचं. माझे मित्र श्री प्रल्हाद वालम यांच्या गावी मी आता आहे आणि हे त्यांचं कुलदैवत पण म्हणता येईल, ग्रामदैवत पण म्हणता येईल. आणि असं हे मंदिर सुंदर बांधलं आहे, पाहू शकता. आणि अशा पद्धतीने इथलं हे सगळं मंदिराचं मंदिर पाहू शकता आणि आजूबाजूचा हा परिसर सुंदर असं ठिकाण आहे. आणि मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला ही <clears throat> सुंदर अशी असा खालच्या बाजूला हा खालचा परिसर आणि समोर डोंगर. तिथे एक दिसते मूर्ती दिसते, तिथे पण मूर्ती आहे.
आणि हे समोर असं आपलं दुर्गादेवीचं मंदिर. त्याचबरोबर तिकडे तुम्ही पाहू शकता त्या मोठ्या झाडावरती पोळा दिसतो आपल्याला मधमाशांचा. हे प्रत्येक कोकणातल्या कुठल्या ना कुठल्या तरी म्हणजे आपण गावच्या ठिकाणी आलो ना, असं कुलदैवत असतं किंवा असं मोठं मंदिर असेल, त्याच्या आज आजूबाजूच्या अशा परिसरामध्ये असे तुम्हाला पोळे पाहायला मिळतात मिळतात आपल्या कोकणातली खास खासियत. आणि जरा आता फोटो चालू आहे, मी पण रेकॉर्ड करतोय ना, येऊ दे ना काय. एकोणीसशे पंच्याण्णवला जीर्णोद्धार ना मंदिराचा. म्हणजे आपल्या या दापोलीच्या पुढच्या भागात मो हां मोस्टली इथे काय होतंय आपल्या इथे त्या तेच या ना राजेश भाऊ तिकडे येऊ,
हा, रत्नागिरी राजापूर. अरे यांना विचारा ना, हा सांगितलं. मी नाही सांगत आहे, ते मला विचारतो.
लाजताव कशाला, या
नाव गाव सांग आणि मंदिराचं नाव सांग.
लाजतात ते.
गुरव गुरव आहे पुजारी
पुजारी गुरव आपले मंदिराचे गुरव राजेश गुरव.
राजेश गुरव.
मग आपल्या इथे थोडी मंदिराची माहिती दिली तर मजा येईल. बोला.
कुठली याचं
आपले राजेश गुरव, तालुका राजापूर.
आपल्या मंदिराचं नाव दुर्गादेवी.
हां,
एक पुरातन काळापासूनच आहे ते मंदिर आपलं. त्यानंतर आपलं
आजूबाजूच्या किती गावांचं हे मंदिर आहे?
एकच आपलं, हां, ओझर गावचं एकच मंदिर, एकच गावचं.
एकच गाव. अच्छा, ओझर गावचं एकच. आणि आपल्या ह्या पट्ट्यामध्ये देवीचं मंदिर म्हटलं देवीचा गोंधळ घालतात, मग इथे खूप गोंधळ होत नाही तेच म्हणजे
हां, हो, आपला गोंधळ होत नाही होत नाही. आपल्याकडे फक्त एक यात्रा होते, ती पण ते टोटल यात्रेच्या आधी एक दिवस आधी होते.
हां ती म्हणजे हां म्हणजे ते टिपूर म्हणतो आपण त्या अगोदर.
त्रिपुरी पौर्णिमेच्या आधी एक दिवस आधी होते.
अच्छा,
त्या तालुक्यात किंवा ज्या इकडे कोणाची होत नाही यात्रा. ही पहिली यात्रा ही झाल्याच्यानंतर बाकी चालू होतं, सुरुवात होतं तालुक्यामध्ये.
म्हणजे ही पहिली होते, मग बाकी सुरुवात होते पूर्ण राजापूर तालुक्यात. अच्छा. आणि
ते सांग, जेव्हा गावावर संकट आलं होतं तेव्हा गाव पूर्ण तुडुंब भरला होता, तेव्हा देवीने तो कडा लात मारून तोडला आणि ते गावाचं
हां, तर हां, तो तिकडे हे केला होता.
ती काय म्हणजे काय हे कथा आहे?
हां, कसं झालं होतं, जेव्हा प जेव्हा मंदिर स्थापन झालं होतं, गाव होतं आपलं नुसतं.
तिथे जरा सावली.
गावाच्या टायमिंगला असा झाला विषय तेव्हा की गाव पूर्ण पाणी आहे ना, गावाच्या चारही बाजूला गोल पूर्ण डोंगर आहे,
हां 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 हां
सावली सावली ते
पूर्ण गाव गावाच्या बाजूला डोंगर पूर्ण गोल पाणी ज्या हां पूर्ण ज्या बघितलात ना, गावाची जी हद्द आहे म्हणजे सीमा, टोटल डोंगरच आहे आणि पाणी जायला कुठेच बाहेर जागा नव्हती.
हां ती पूर्ण डोंगर आहे. हां बरोबर. हां बरोबर.
आणि जेव्हा पा जास्त पाऊस लागला, मंदिर हे मंदिर इथे होती, बाकी देवस्थान तिकडे सर्व आहे.
पाणी गाव पूर्ण पाणी साचून डुब, हां बुडण्याच्या मार्गाला ते आपली ही देवी इकडे ह्या साईडला बघा, ही देवी इथून उठून तिकडे खाली गेली, ओझर कोण म्हणून.
पूर्ण म्हणजे बुडण्याच्या मार्गाला होत. हां हां, म्हणजे मूर्ती स्वतःहून.
हां हां स्वतः देवी गेली आणि ती जाऊन एक लात मारली तिने आणि हां हां जागा आहे तिथे, लात मारली
हां, अच्छा, म्हणजे त्या ठिकाणी ती जागा आहे आता पण. हां हां,
सावली दे, सावली दे, सावली दे,
आणि कातल पुरं फोडलं.
पूर्ण फोडलं.
सावली दे, सावली.
हां, आणि तिथे ते आता ओझर कोंड म्हणून एक नाव पडलं तिथे.
ओझर कोंड.
हां, मग जेव्हा ती देवी इकडे रिटर्न पाठी आली तेव्हा तिथे देवीचे ते बघा पाय आहेत तुटलेले, हात आहेत, हां तिकडे ठेवले देवीच्या पुढे.
हम्म. त्या बाजूला ठेवले. हां, ते आपण तिथे जाऊन बघूयात.
हां, ते आले,
हां हां,
ती गावाकडे
त्याच्यानंतर ते तिथे पडले.
पण पुन्हा
तोंड करून, गावाकडे तोंड करून
हां हां,
हां,
ती बसली.
आणि तिकडून जे रागाने आले ते तिथे बसली.
अच्छा, म्हणजे स्वतःहून.
हां, गाव गावाकडे गावाकडे तोंड करून बसली, पूर्ण गाव तिकडे वरती राहिला, पूर्ण गावाकडे तोंड करून बसली.
हां हां, म्हणजे आता जे काय आहे आपलं गाव ते तिच्या आशीर्वादावर आणि तिच्यामुळेच आहे.
हां, आशीर्वादावरती गेली.
बरोबर. म्हणजे अशी कथा आहे तेव्हाची. मग साधारण एक.
हां, मग तेव्हापासून कसं आलं, जेव्हा आले पाठी येताना ज्या ठिकाणी आलं तिथून रक्त पडत आलं, ज्या ठिकाणाहून
हां,
त्या ठिकाणची माती पण काढली.
त्या ठिकाणी प्रत्येक प्रकारची माती होत आली, लाल आहे, काळी आहे, पिवळी आहे.
अच्छा, म्हणजे वेगवेगळी माती तयार झाली तिकडे.
हां, एक चार तीन चार प प्रकारची माती तयार होत आली येताना आले त्याची. आणि ज्या ठिकाणी ओझर जे नाव पडलं, जेव्हा तिथे पाणी गेलं खाली, त्यानंतर ते पाय गेले खाली, त्यानंतर ओझर, खडी कोलवण, सौंदळ, एक चार पाच तिवरे, एक चार पाच गावातले लोक बत्ते घेऊन, गॅस बत्ती जे आपण त्याच्यावर चालवत होती ते घेऊन सर्व शोधण्यासाठी गेले होते.
हम्म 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 हां
प्रत्येक गावातले बत्तीवाले उतरत होते, ओझरवाले पण उतरले होते.
हम्म
मग तेव्हा असं झालं की सौंदळ, खडी कोळवण, तिवरे ह्या लोकांची बत्त्या विझाल्या पाण्यात गेल्याच्यानंतर, आणि ओझरवाल्यांची जी ओझरची होती बत्ती ती पूर्ण पाण्यात घेऊन गेले खाली, पण विझाली नाही आणि ती शोधून काढली आणि तेव्हापासून तिथे ते ओझर कोंड म्हणून नाव पडलं.
हां, विजली नाही.
की आहे सौंदळमध्ये, नाव पडताना ओझर पडलं कोंड.
अच्छा, म्हणजे हम्म म्हणजे अशी ही आख्यायिका आहे.
सीमा आहे म्हणजे वेशीवर, वेश
हं.
मध्यवर्ती.
ओके,
हद्दीवरती
आणि आत्ताही आजी ना अख्ख्या गावाचं टोटल पाणी एका ठिकाणी जाते खाली.
म्हणजे आता हे हां, अच्छा, म्हणजे इकडची मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे घडलेलं आहे.
गावाकडे तोंड करून
म्हणजे आता जसं बोलत होते, आता हे मातीची मूर्ती आणि अशाच गावाच्या दिशेला तोंड करून आहे,
आणि ह्या देवीचं आम्ही ते दुसरं रूप तिकडे तयार केलं, हा प्रतिरूप केला.
तिकडे प्रतिरूप तयार केलं. म्हणजे ओव्हरऑल अशी माहिती आपल्याला मिळाली राजेश भाऊंकडून, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, आभार. आणि आपला हा व्हिडिओ टाकूच आपण यूट्यूबला, तुम्ही पण नक्की पहा, आपल्या चॅनलवर मिळेल.
चाल, मी येतो घरी जातो आपण.
धन्यवाद.
हम्म.
चला चावी आहे माझ्याकडे.
मी म्हटलं रात्री रात्री म्हटलं रात्री येशील म्हणून मी थांबलो होतो एक साडे आपलं हे तुमच्या ते एक घर बांधतात तो एक पोरगा आहे,
रात्री ना दुपारी निघतो.
पण वाटा
तो वाटत नाही तिथं म्हातारी काम करतोय बघा.
कोणाकडे?
इथे आता आलाय तो इथे.
हा जावेद.
नाही नाही
मग
आणि दुसरं आणि आमच्या कसं माहिती आहे, आजोबांपासूनचे यांचे संबंध आमचे चांगले होते.
हम्म
आजोबांपासून, ह्याचे आजोबा, आमचे आजोबा.
याच्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी शाळा चालू केली, हायस्कूल.
हम्म हम्म
हायस्कूल
हम्म हम्म हम्म
जे हायस्कूल आमच्या गावात नव्हतं, त्याला चालत जायला लागायचं ना. यांनी पुढाकार घेऊन, म्हणून याचा बाबा आहे ना कधी आमच्या घराला अजून विसरला नाही अजून कधी.
ते काय होते ना रे आता हे तिथे जाऊया जरा दोन मिनिटं
नाही ते बरं नाही.
कुठे
त्याच्या त्या बाबांना बघायला जाऊया.
इथून बस पुढे लेफ्ट आहे, पुढे पुढे
पुढे पुढे पुढे पुढे पुढे त्याच्या घराची ते गाडी जाते, गाडी आतमध्ये पुढं.
पुढून पुढून
बामणाचं पण तिथेच आहे ना?
बामणाचं नाही रे, हे बघ इथे लेफ्ट आहे. हा बा लेफ्ट, हा लेफ्ट मार. तिथे आतमध्ये टाक, आतमध्ये टाक.
जाईल का?
जाईल ना.
नको नको, इथे इथे फिरव.
हा थांब, इथेच ठेव. फिरव तिथे होईल फिरवायला घे.
आता जाऊ दे त्याला इथे
देव
दुसरा
हा या. हरिओम. कुत्रा, हा आरामात.
कुत्रा आहे,
कुत्रा आहे.
कुत्रा आहे बोलला.
आमच्या कधी याला पोपट कमी आहे काय?
येडा झाला पोपट, येडा झाला पोपट.
गावठी पीच बघा,
आता काय तरी दिसलं.
अख्खी पेप्सी संपवेला.
बाबू
गुरु गुरु हा
ते होतं ना आता म्हणजे
ही गुरववाडी आहे, गोसावीवाडी.
गोसावी वाडी.
हे गुरु
अभि कुठे गेला आपा?
आम्ही ते जरा निसर्ग
आता आपण ते तुमचे मित्रबंधू भेटलेले त्यांचं घर नाही, राजेश गुरव. हा त्यांचा डॉगी.
याचं नाव काय बाबू? बाबू ए बाबू.
बाबू काय खाण्या
मंदिर धरण ते बघा वर.
कुठल्या बाजूने?
ठीक आहे, तिथे वर जाऊया ना, गाडी जाते वर.
अच्छा, ये काय थांबवली का?
हे करणार आहे तो. वा.
रील.
कोकण कोकण कोकण.
काल आम्ही इथे आलेलो ते मशीन न्यायला.
तुम्ही जर असं जाऊन शूट करा, मी बाहेर नाही. या.
इथे मला आठवतं, मी इथे आलो होतो ते खेळा खेळायला
अरे आपण इथं नव्हतो उभे.
हा, गुडगुड गुडगुड घ्यायला चालू आहे ना.
खेळायला
चालू आहे चालू आहे. आजूबाजूचं घ्या सगळं.
हलवतो बघ कसं येतोय. बाहेरचा बापा मारतो काय, बाहेरचा बापा मारतो काय. बाथरूम कुठे तुझं? तिथे बाथरूम आहे. हे बघतात कोणत्या गुरुवार आहे हे पण, हे पण गुरुवार.
त्यांना तो मान दिलाय पुजारी पू, पूजा करायचा.
हा काय?
हे जरा उंच आहे.
बोर्ड पकड जरा, असं पकड. चालू आहे चालू आहे चालू आहे.
रेकॉर्डिंग.
ते साईडचं बटन दाबलं ना की स्क्रीन चालू होते त्याची.
ठीक आहे,
बस झालं झालं
व्हेरी गुड व्हेरी गुड.
होईल पूर्ण.
नाही नाही, मी म्हणतो पाय बाकी जायचं कुठं रस्ता आहे?
ते तिकडे धरण
इथून हो, इथून मस्त आहे इथून काय
झूम केलंय का?
बघा इथपर्यंत आहे धरण. हे बघ पाणी बघ कुठपर्यंत आहे, इथपर्यंत.
या टोकापर्यंत.
हे बघ, हे बघ ना, इथपर्यंत पाणी आहे बघ.
हां हां, तेच पाणी इकडे येते ना.
हा हा हे ओव्हरफ्लो होऊन इकडे येतं खाली.
ओव्हरफ्लो अजून झालंच नाही,
तिथे जा तिथे जा तिथे.
झालंय मग काय इथे नाही काय पाणी
हे नॉर्मल पाणी येत आहे अजून.
अरे हे हे आता हे कसं धबधबा आहे हे आहे ना व्यवस्थित असं बांधलं ना ते
भरलं नाही ते.
हा दिसतं इथून पूर्ण.
नाही नाही हे असं असं पूर्ण
आणि मग या धरणाचे दरवाजे वाटते त्या त्या डोंगराच्या त्या साईडला आहेत काय?
त्या साईडला
बाबू.
हा ना,
हा बाबू, हा हा बोल.
दरवाजा नाही ते, हे असतं ना ते,
मग झापडी.
हॅलो,
हा ते बघ ना, ते लोखंडाचं दिसतंय.
अरे धरणावर आलोय इथे, बोल ना.
हा तेच तेच दरवाजे ते.
अरे चिकन मसाला कुठे ठेवला? वरती गेला, तुझ्या घरी गेला त्या पिशवीतनं. हा तू कुठे आहे? आलास इथे
आलो पाच मिनिटात.
आता? नाही त्याने आणला नाही त्याला. ए थांब, पप्पी फोन करतोय त्याला, सांगतो. त्याने पण आणला नाही, तोच वापरायला सांगतो. हा हा ए पप्पी त्याला फोन कर आणि बोल तू आणलास तोच वापर.
फोन करतो तुम्हाला.
हा झूमवरच आहे.
तो जो समोर डोंगर दिसतोय ना
हां हां
हां हां
ग्रीनवाला, तो पूर्वीच्या काळी पाच पांडवांनी धान्य जोडतात ना
हां, ठीक आहे ठीक आहे, ओके. हां
हम्म
त्याची रास आहे ती.
हम्म
त्याच्यावर बघा झाडं कमी आहेत आत्ता, ती झाडं आत्ता आलेत, बाकीचा पूर्ण डोंगर असंच आहे.
हम्म. हा सपाट आहे.
जेव्हा सकाळ झाली ना तेव्हा ती धान्याची रास तिथेच ठेवून ते निघून गेले आपल्या वाटेत.
असं आहे.
हा, त्याला फाडी असं नाव दिलंय.
त्या हिरव्या
एकदम तो म्हणजे पोपटी पोपटी आहे ना, जिकडे झाडं नाहीत तिकडे.
हा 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 तो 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 डोंगर, हा तो तो डोंगर, त्याला असं फाडी असं नाव पडलंय.
हां,
तो सुरू बोलतो ना पाडीवर पाडीवर ते ते.
तो तो
म्हणजे तेव्हा पांडवां पांडवांनी इकडे काय केलं होतं?
हा, धान्य जोडलं, धान्य जोडलं, ते जोडलं धान्य आणि जी जशी पहाट झाली ना तसं ते तिथेच ठेवून ते निघून गेले आपल्या रस्त्यावर.
धान्य जोडलं होतं. हां हां, अच्छा, म्हणजे त्यांना जिथे आधी पुढे जे गेले पुढे तर.
हा हा, मग तेव्हापासून त्याला नाव पडलं फाडी करून.
अच्छा, कोकणाचं किती महत्त्व आहे ना.
चल चल.